नमस्कार मी श्रुती कुलकर्णी आपण पाहता एबीपी माझा या मध्ये आपलं स्वागत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांवर पलटवार केलाय विजयी मेळाव्याच्या ठिकाणी रुदालीचं भाषण सुरू होतं अशी खोचक टीका फडणवीसांनी केली होती तर शिंदे आणि फडणवीसांनी राज्यात रडण्याचा कार्यक्रम सुरू करावा असं जोरदार प्रत्युत्तर संजय राऊतांनी दिलंय मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पडलं आम्हाला सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीच्या विजय उत्सव नव्हता हे रुदाली होती त्या रुदालीचं दर्शन हे त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे आता रुदाली रण बरं का जाहीरपणे हे तुमचं सुरू झालं आहे आता काय करा तुम्ही आणि एकनाथ शिंदे हे रडण्याचा कार्यक्रम जाहीरपणे सुरू करा आम्ही कार्यक्रम लावतो तुमच्या रडण्याचे दोघांनी एकत्र बरं का कधी फडणवीस गातील कधी शिंदे तबला वाजवतील कधी शिंदे गातील कधी हे तबला वाजवतील आणि तुंतुण्यावरती दुसरे डेप्युटी सेम आहेतच तर तुम्ही हे कार्यक्रम सुरू करा महाराष्ट्रामध्ये रडण्याचे जागोजाग रडण्याचे उद्धव ठाकरेंनी पुष्पा चित्रपटाचा डायलॉग मारत एकनाथ शिंदेवर